AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
ती आजही 2016ची भरती काय झालेली आहे? पूर्ण झालेली नाही. आणि त्यामुळे सद्यस्थितीमध्ये आता 2023-24 ची जी काही प्रस्तावित भरती होती, जे मुलांना मानधन तत्वावरती नियुक्त्या दिलेल्या आहेत, त्यांना जर परमनंट भरतीच्या नियुक्त्या या ठिकाणी शासनाच्या वतीने द्यायच्या असतील तर याच्यावरती काय करावं लागेल? काम करावं लागेल. आणि काम केल्यानंतर काय करावं लागेल? संबंधित जे कोणी याचिकाकर्ते आहेत त्यांसोबत शासन स्तरावरून काय घेतलं पाहिजे? चर्चा केली पाहिजे आणि त्यांचंही म्हणणं जे आहे ते समजून घेऊन कशा पद्धतीने दोनही लोकांना न्याय देता येईल अशा पद्धतीची पावलं उचलली गेली पाहिजेत. नाहीतर संबंधित जे काही सुप्रीम कोर्टामध्ये आता सध्या पेसा भरतीचं प्रकरण प्रलंबित आहे, ते प्रकरण सिव्हिल ऍप्लिकेशन असल्यामुळे या ठिकाणी काय आहे, त्याला वेळ लागू शकतो. आताही तुम्हाला सांगतो, जे चीफ जस्टिस आहेत त्या चीफ जस्टिस आहेत त्यांचा कार्यकाळ काय आहे? 13 मेला काय होतोय? संपतोय. आणि त्यामुळे त्यानंतर जे गवई आहेत ते गवई जज आहेत ते काय होणार आहेत? चीफ जस्टिस होणार आहेत. आणि ते सुद्धा काय होतील? 6 महिन्याने काय होतील? रिटायर होतील. आणि आपल्या पेसा भरतीच्या या केसमध्ये काय झालेलं आहे? 3 जजेसचं बेंच आहे आणि या 3 जजेसच्या बेंचमध्ये स्वतः चीफ जस्टिस असल्यामुळे या प्रकरणाला वेळ लागू शकतो. आणि म्हणून आपल्याला काय करावं लागेल, याही गोष्टीकडे वळून हे जे सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित प्रकरण आहे त्या प्रलंबित प्रकरणामध्ये सुद्धा काय करावं लागेल? लक्ष घालावं लागेल. कारण ज्यांनी ह्या केसमध्ये याचिका टाकलेली आहे, उद्या सुप्रीम कोर्टाचा जो काही निकाल येईल, उद्या समजा बाय डिफॉल्ट त्यांच्या बाजूने आला तर त्यामध्ये सुप्रीम कोर्ट असं कदापि म्हणणार नाही की आता निकाल तुमच्या बाजूने आलेला आहे तर तुमच्या उमेदवारांना घ्या आणि अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना घेऊ नका. त्यामुळे या ठिकाणी त्यांचंही नुकसान आहे. आणि जर पेशा क्षेत्रातल्या उमेदवारां म्हणजे उद्या जर पेशा क्षेत्रातल्या ह्या ज्या अधिसूचना आहे ती जर अधिसूचना सुप्रीम कोर्टाने जर रद्दबातल केली तर मात्र काय होईल, आपल्या अनुसूचित जमातीचंही मोठं नुकसान होणार आहे. आणि त्यामुळे दोनही समाजाचं नुकसान आहे. समोरच्या पार्टीचं निकाल त्यांच्या बाजूने जरी लागला तरी सुप्रीम कोर्ट म्हणणार नाही की तुमच्या उमेदवारांना घ्या. मग जर उद्या 5 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधी जर झाला तर तुमच्याही उमेदवारांचं जे वय आहे ते वय काय होणार आहे, त्या ठिकाणी रेंगाळणार आहे. तुमचेही मुलं वय या अटीमध्ये बसणार नाहीत आणि त्यामुळे तुम्हालाही पुन्हा भविष्यात तुमच्या उमेदवारांना असेल किंवा अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना असेल त्या ठिकाणी नवीन भरती प्रक्रियेला काय करावं लागेल, सामोरं जावं लागेल. त्यामुळे दोन्हीकडून नुकसान होणार आहे. यापेक्षा याच्यावरती शासनाच्या वतीने मध्यम काहीतरी मार्ग काढावा असं मला या ठिकाणी काय वाटतं, वैयक्तिक मला या ठिकाणी वाटतं. आणि त्यामुळे हे प्रकरण जे आहे हे प्रकरण कायमस्वरूपी तडीस न्यावं आणि ज्या मुलांना मानधन तत्वावरती नियुक्त्या मिळालेल्या आहेत त्या नियुक्त्या परमनंट कशा या ठिकाणी होतील आणि परमनंट नियुक्त्या कशा मिळतील या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला सर्वांना बघायचं आहे. कारण यामध्ये ही गोष्ट सुद्धा आपण लक्षपूर्वक घेतली पाहिजे की आपण सुप्रीम कोर्टामध्ये सद्यस्थितीमध्ये 3 केसेस आपल्या विरोधात आहेत. सामाजिक विकास प्रबोधिनी, त्यानंतर बिगर आदिवासी हक्क बचाव समिती आणि त्यानंतर सोलापूरची एक याचिका आहे. त्यामुळे यामध्ये शासनानेच काहीतरी मध्यम मार्ग काढून या तीनही याचिकाकर्त्यांचं काहीतरी समाधान केलं पाहिजे आणि त्यानंतरच याच्यावरती काय होईल, मध्यम मार्ग काढता येऊ शकतो. तर सद्यस्थितीमध्ये या पत्रामध्ये जे काही म्हटलेलं आहे की आता पेसा क्षेत्रातील पदभरती प्रक्रिया ही सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे, त्यामुळे नवीन भरती प्रक्रिया ही करता येणार नाही आणि यापुढे नवीन भरती प्रक्रिया या 17 संवर्गाच्या ज्या ठिकाणी पेसाचं आरक्षण लागू आहे आणि राज्यपालांनी दिलेलं ही पद आहेत त्या ठिकाणी नवीन भरती प्रक्रिया होणार नाही आणि त्यामुळे या अनुसूचित जमातीच्या उमेदवारांचं खूप मोठं नुकसान हे या ठिकाणी होणार आहे. म्हणजे 2014 पासून तर 2025 आलं या प्रदीर्घ कालावधीमध्ये फक्त 2019ला फक्त काय झालेले आहे, शिक्षक पदभरती झालेली आहे, ती पण तुटपुंजी झालेली आहे आणि बरेचसे उमेदवार त्यातूनही बाहेर राहिले आणि त्यामुळे आता सद्यस्थितीमध्ये याच्यावरती मार्ग काढून आपल्या पात्र झालेल्या सर्व उमेदवारांना म्हणजे या 17 संवर्गाच्या उमेदवारांना त्या ठिकाणी परमनंट नियुक्ती मिळाली पाहिजे आणि नवीन पदभरती या ठिकाणी जी सुरू होते आता त्यामध्ये आपल्या मुलांना संधी मिळाली पाहिजे, असा या व्हिडिओ मागचा माझा प्रांजळ हेतू आहे, उद्देश आहे. आता जी काही 16 एप्रिलला जी सुप्रीम कोर्टामध्ये हेअरिंग आहे ती हेअरिंग प्रस्तावित दिसत नाही. त्या ठिकाणी जे प्रस्तावित शेड्यूल आहे त्या प्रस्तावित शेड्यूलमध्ये या केसची म्हणजे आपल्या विरोधात असलेल्या केसची त्या ठिकाणी नाव नाही आणि सध्या त्याचं जे स्टेटस आहे ते स्टेटस काय आहे, प्रलंबित दिसतंय. त्यामुळे तरी पण त्या ठिकाणी आलंच तर त्या ठिकाणी तुम्हाला मी अपडेट देईनच, परंतु सद्यस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला नवीन भरती प्रक्रियेला मात्र काय करावं लागणार आहे, मुकावं लागणार आहे. आणि त्यामुळे नॉन पेसा क्षेत्रामध्ये जे कोणी 2025 या पदभरतीची तयारी करत आहेत त्या मुलांनी काय करायचं आहे, नॉन पेसा क्षेत्रामध्ये लागण्यासाठी आतापासूनच वनरक्षक भरतीचा काय करायचा आहे, सराव करायचा आहे.